मनोज जरांगेच्या या भूमिकेमुळे समाजाला काय मिळालं, तर समाजाला हे असला द्वेष मराठा तरुणांच्या मनामध्ये निर्माण करून दिलाय. जिल्ह्यामध्ये नाही तर गावागावामध्ये मराठेच मराठ्यांचे वैरी होणार आहेत. हे पाप या माणसाने चालू केलेलं आहे. लोकसभा निवडणूक लढवायची म्हणून मराठ्याच्या मुलांना किंवा उमेदवारांना रिंगणात उतरा असं आव्हान केलं. नमस्कार, मी Sangita Wankhede. आज आपण ऐकलंच असेल, संभाजीनगरमध्ये दोन मराठ्यांमध्येच दोन फळी निर्माण झाल्या आणि दोन गटांचे, मराठ्यांच्याच दोन गटांची हाणामारी झाली. ह्याचं कारण असं की 24 तारखेच्या सभेला जरांगेने मराठा समाजाला आदेश दिलेत की गावागावामधनं नोंदी आणा की कोण उमेदवार उभा करायचा आणि त्यानंतर आपण ते ठरवू. त्याच्या आदेशानंतर समाजातले बांधव हे गावागावामध्ये जाऊन समाजाच्या भावना त्यांच्यापुढं त्यांना मांडायच्या होत्या त्या लेखी स्वरूपामध्ये की उमेदवार कोण हवा. परंतु यातनं असं घडतंय किंवा यातनं असं घडताना दिसते की उमेदवार तर लांब राहायला द्यायचा हो, परंतु समाजामध्ये मात्र द्वेष निर्माण व्हायला लागला आणि समाजामध्ये मराठा समाजाच्याच वतीने मराठा बांधव एकमेकांच्या समोरासमोर उभे राहून एकमेकांचे वैरी झाले. एकंदरीत काय तर या आंदोलनापासनं किंवा मनोज जरांगेच्या या भूमिकेमुळे समाजाला काय मिळालं, तर समाजाला हे असला द्वेष मराठा तरुणांच्या मनामध्ये निर्माण करून दिलाय तो मनोज जरांगेने. याचे दुष्परिणाम हे इतके वाईट होणार आहेत की फक्त तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये नाही तर गावागावामध्ये मराठेच मराठ्यांचे वैरी होणार आहेत. हे पाप या माणसाने चालू केलेलं आहे आणि याचे भोग याला भोगावे लागतील. याने दोन जातींमध्ये तेढ निर्माण तर केलेलेच आहेत, मराठ्यांचं बऱ्याच जातींसोबत याने भांडण लावून दिलेलंच आहेत, परंतु आता या माणसाने लोकसभा निवडणूक लढवायची म्हणून मराठ्याच्या मुलांना किंवा उमेदवारांना रिंगणात उतरा असं आव्हान केलं आणि मग साहजिक आहे स्वप्न सगळीच बघायला लागलीत. मग कुणीतरी त्याच्या नेत्यासाठी मागणी करायला आलं तर कुणीतरी स्वतःसाठी मागणी करायला आलं. ज्या समाजाला एकनिष्ठ, ज्या समाजाला आपल्या तत्वांवर ठाम असलेलं नेतृत्व लाभलेलंच नाहीये तो समाज कसा पुढारला जाईल हो, एवढं लक्षात ठेवा. तर या माणसाने काय केलं, राजकारणासाठी मराठ्या मराठ्यांमध्ये एकमेकांचे वैरी निर्माण करून दिले.